नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. शेखरवाडी येथे बिबट्याचा शेळीवरती हल्ला, शेळी जखमी. वाळवा तालुक्यातील शेखरवाडी येथील शामराव खरळकर यांच्या जनावरांच्या शेडमध्ये काल रात्री दोन वाजण्याच्या सुमारास शेळीवरती बिबट्याने हल्ला चढवला. शेडमध्ये शेळी का ओरडायला लागली आहे म्हणून खरडकर यांनी लाईट लावली असता बिबट्या शेळीला सोडून पळून गेला. यामध्ये शेळीच्या मानेला दात लागल्याने जखमी झाली आहे. डॉक्टरांच्या वतीनं सकाळी उपचार करण्यात आले. या घटनेची माहिती माजी सरपंच अजित शेखर यांनी वन विभागास दिली. या बिबट्याच्या हल्ल्याने परिसरामध्ये घबराटीचं वातावरण निर्माण झालं असून बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी ग्रामस्थांच्या वतीनं होत आहे. घटनास्थळी वन विभागाने पाठ फिरवल्याने शेतकरी वर्गात नाराजी पसरली आहे. S News Maharashtra साठी राजेश कांबळे, सांगली जिल्हा न्यूज प्रतिनिधी.
शामराव गोविंद खळकर, राहणार शेखरवाडी. काल रात्री
हं.
झोपल्यावर
हं.
दोन वाजता बिबट्या आला.
हं.
काय बिबट्या आल्यावर शिर्डीला धरली, शिर्डी वराडली.
हं.
आम्ही जागा झालो.
हं.
जागं झालो, पुन्हा लाईट लावली.
हं.
लाईट लावून इथं या दगडावर आलो.
हं.
दगडावर आलो आणि तिथं बिबट्या पळाला. त्याल्यावर त्या दगडावर येऊन उभा राहिलो.
बर.
उभा उभा राहिल्यावर लाईट लावल्याबरोबर ती पळाला, असं झालं.